नमस्कार मंडळी, मी दराज गाडी कोकण जेव्हा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी आज आहे गुढीपाडवा, तर तुमका पण गुढीपाडवाच्या शुभेच्छा. तर आज आमच्याकडे कशी गुढीपाडवा कसं करतात तो तुमका दाखवणार आहे. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग पूर्ण दाखवूया तुमका काय तर दिवसभराचा आज व्हिडिओ होतो. तर त्यात मग सुरू करूया. तर मंडळी आता काल मस्तपैकी पाऊस पडलेलो, त्याच्यामुळे पावळीची वाट लागली. वाटला नव्हता आमका पाऊस पडात, त्याच्यामुळे आता पुन्हा पडणार हा, त्याच्यामुळे सारवलेले नाही जास्त काळा, त्या एवढाच सारवल्याने हा. आणि बघा सकाळी तर तुळस पुजल्याने दाखवतोय. हे बघा, हे बघा कोणची तर काजी ठेवलेले. तर अजून काठी आणलेली नाही गुढीची, तर काका हानीत असं तुमका देवावर पुजलेलं दाखवतोय. हे बघा माळ करूसाठी फुलं आणलेली आहेत, पिशवीत पण आहेत. हे बघा, तर हे आमचं देवारो हा. हे बघा, तर हे बघा सकाळीच मस्तपैकी पुजलेला आमचं गणपती आणि फुला बघा.
पण सारवला नाही वेगळीकडे.
असा नाही बस झाले,
मग मी काढली थंय रांगोळी.
ठेवून ठेवून दे. तर मंडळी हार आता बनवून घेऊया. हे बघा या खाली बांधूक ना जास्वंदीचं फुल आणलंय आणि पिवळे अशी चाफ्याची फुला करत बांधतात. तर हार बनवून घेऊया. तर मंडळी हे बघा मस्तपैकी हार केलाय, मध्ये मध्ये पिवळी फुला टाकलंय. तर मंडळी या बघा मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे आणि गुढी उभी करून ठेवलेली आहे बघा. ते बघा, तर आता पूजा करूची आहे, तर पूजा करून घेऊया. होय, तर बघा काका तयारी करून देता.
काका नैवेद्य आण, गुळ आण, गुळ. हा साखर आण, केळीचा पान. तर मंडळी आता पूजा करून झालेली आहे. साखरेचो नैवेद्य दाखवलेला. तर मंडळी हे बघा गुढी उभी करून झाली आहे. तर आता जेवचा आता शिटिये बिटिये वाजतात घरांतून. हे मांजरा बघा आमची भांडणा करतात. हा हे बघ सभ्यासाचो पुतळो. <laughs> तर मंडळी हे बघा आता पुरिया करता आहोत. हे बघा चालू हा. तर मंडळी आता पुरिया करता आणि सोल्याची भाजी आणि श्रीखंड हा. तर आता करता तर करून दे, आपण जास्त डिस्टर्ब नको करूया म्हणून असं बाहेर येऊन बसलोय. हे बघा आमचा अजून हिरवळ बघा किती हा. तर मंडळी हे बघा आमच्या ना मोगऱ्याची फुलं लावलेली आहेत, मस्तपैकी ना कळे इले आहेत. हे बघा हे आता व संध्याकाळी फुल ती वाटता. तर हे बघा वाडी दाखवची तयारी चालू हा. सगळे वाडी आणलेले आहोत.
तर मंडळी सगळ्यात पहिली वाडी ना गुढी एक दाखवतात आणि मग आमच्या देवाऱ्यात आणि मग मग तुळशीकडे.
सगळ्यांचे करा.
तर मंडळी ही आता आमच्या देवाऱ्यात वाडी दाखवतात पप्पा. तर ही आता आमच्या तुळशीकडे वाडी दाखवतात. तर मंडळी जेव काय बघा, मस्तपैकी छोल्याची भाजी हा, श्रीखंडा आणि पुरी आहे. तर मंडळी तर दुपारी जेवण बिवण मस्त आलेला आणि आता झोपान उठान चार वाजता मग घुडी या केला म्हणजे काढला. तर बाकी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अजून कोणी सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करा. आणि बहुतेक जण सबस्क्राईब केले ना, पण त्या नोटिफिकेशन येऊसाठी ना तर बेल आयकॉन क्लिक करूचं लागता. तर जरा बघा ना, नाही तर ना ते नोटिफिकेशन लवकर येत नाही, लेट येतात. तर बाकी असे अजून व्हिडिओ येत रे, म्हणजे आता नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, म्हणजे माशा विषयाचे नदीवरचे व्हिडिओ येत राहतले. तर सबस्क्राईब करून ठेवा नवीन असणाऱ्यांनी. तर चला तर मग.